रोमन कुस्तीपटूंनी दोन पदकं जिंकली आहेत. महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेतर्फे पुण्यात तेरा ते चोवीस एप्रिल या कालावधीत फिडे महिला ग्रँड प्रिक्स बुद्धिबळ स्पर्धेच्या पाचव्या टप्प्याचं आयोजन करणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर परिणय फुके यांनी काल दिली. भारताची ग्रँडमास्टर कोनेरू हंपी, हरिका द्रोणावल्ली आणि आर वैशाली यांच्यासह चीनची ग्रँडमास्टर झू जीनर, रशियाची आंतरराष्ट्रीय मास्टर पोलिना शुवालोवा, पोलंडची आंतरराष्ट्रीय मास्टर एलिना कॅशलिन्स्काया यांच्यासह बल्गेरिया, मंगोलिया, जॉर्जिया इथल्या आंतरराष्ट्रीय मास्टर्ससह एकूण चौदा अव्वल खेळाडूंची या स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. विविध देशांमधल्या खेळाडूंना सहा वाईल्ड कार्ड्सद्वारे प्रवेश देण्यात आला असून पुण्याच्या आंतरराष्ट्रीय मास्टर दिव्या देशमुख हिचा देखील यामध्ये समावेश आहे. महिलांच्या फिडे स्पर्धा मालिकेतल्या या आधीच्या टप्प्यांचं आयोजन जॉर्जिया, कझाकिस्तान, मोनॅको आणि सायप्रस इथे करण्यात आलं होतं. आता भारत आणि ऑस्ट्रेलिया इथले दोन टप्पे बाकी आहेत.